नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि जागतिक दिव्यांग दिन म्हणजेच आपला 3 डिसेंबर यानिमित्तच काही बोलायचं आहे आणि एका व्हिडिओमध्ये ते होत नाही आहे, म्हणून आपण कालचा एक व्हिडिओ अपलोड केला आणि आणखीन हा व्हिडिओ सोडून आणखीन एक व्हिडिओ अपलोड करतोय, जेणेकरून की दिव्यांगजनाच्या अडचणी काय आहेत आणि शासन दरबारी खरंच त्याच्यावर काही उपाययोजना होतात का याबद्दल कुठं ना कुठं तरी तुम्ही, मी, प्रत्येकाने आणि शासन दरबारी पण या गोष्टीची जर आणि त्याच्यात वेगळं काही करायचं नाही आहे, लक्षात घ्या. आपण त्याच्यात काही नवीन काही तुम्हाला करायचं नाही आहे, फार मोठी मेहनत करायची नाही, जे दिलेलं आहे ते फक्त लागू करायचं आहे आणि त्याच्यासाठी काही कडक निर्बंध लावायचे आहेत. तर आता एक साधी गोष्ट आहे की आपल्या दिव्यांगजनाला नेहमी त्रास होतो, छळ केला जातो, मानसिक शारीरिक छळ केला जातो. त्याच्यासाठीची कंप्लेंट घेऊन, त्याच्यासाठीचा अर्ज घेऊन, त्याच्यासाठीची दाद मागण्यासाठी आपण पोलीस स्टेशनला जातो. काय होतं त्या पोलीस स्टेशनला गेल्यानंतर? किती दिव्यांगजनाला पोलीस स्टेशनला न्याय मिळतो? मग न्याय मिळत नाही तर का मिळत नाही आहे? तुम्ही बघितलं का आपल्या आयुक्त सरांनी मागच्या वर्षी, म्हणजे याच वर्षी म्हणा, याच वर्षी आयुक्त सरांनी आपल्या काही परिपत्रकं काढली, काही लेटर्स काढली. त्या लेटर्समध्ये स्पष्ट नमूद केलं की प्रत्येक पोलीस ऑफिसरला दिव्यांग हिताच्या कायद्याचं ट्रेनिंग द्यायला पाहिजे, दिव्यांग हिताची छळवणूक व्हायला नाही पाहिजे. मग आपलं कलम नंबर 92 आपल्या दिव्यांग हक्क कायदा 2016मध्ये दिलं, त्याचा उपयोग काय? दिव्यांग हक्क कायदा 2016मध्ये आपल्यासाठी तर कलम नंबर 92 दिलंच आहे, त्याचबरोबर या कलमाच्या जोडीला जर एखादं दुसरं कलम जे की IPCमध्ये आहे ते लावायचं असलं तर ते लावून गुन्हे दाखल करा असं म्हणलेलं आहे. किती ठिकाणी होत आहे? आणि जर नसन होत तर का होत नाही? मग हा दिव्यांग हक्क कायदा 2016नुसार दिव्यांगजनाचा अपमान नाही का? मग कलम नंबर 6 आणि 7 तिथं लागू होत नाही का? बरं, याच्यासाठी दाद मागायची तर कुठे प्रत्येक ठिकाणी लायझनिंग ऑफिसर, कुठेही माझ्या दिव्यांग हिताचा, माझ्या दिव्यांगाची अडचण समजून घेणारा ऑफिसर कुठे आहे? कुठे आहे? ज्या ऑफिसरला दिव्यांग हे काय माहीत नाही तो ऑफिसर माझी अडचण काय समजून घेणार आहे? हे शासन दरबारी होणं जरुरी आहे. तसंच आपण पाहत असं नोकरी आणि आरक्षण, नोकरी आणि आरक्षणमध्ये ज्या दिव्यांगजनाला अडचणी येत आहेत ना, त्या अडचणी मला नाही वाटत येत की अडचणी दुसऱ्या कोणाला येत नसतील. आरक्षण ठेवतानापासून, जागा रिझर्व ठेवण्यापासून, जागाचं काउंट करण्यापासून म्हणजे पर्सेंटेजमध्ये, तिथून पुढं नोकरीत लागण्यापासून नोकरीच्या पुढं पण सगळ्या अडचणीच अडचणी आहेत. मग या अडचणीसाठी साधी गोष्ट आहे हो, फीसमध्ये सूट का नाही मिळत दिव्यांगजनाला? का नाही मिळत सूट? बरं, हे झालं. त्याच्यानंतर रिक्रुटमेंटच्या रूलमध्ये, त्या रूलमध्ये पण कशा जागा ठेवल्या जातात, कुठं ठेवल्या जातात याच्याबद्दल असंख्य तलाठी भरतीमध्ये आपण हे जोडून पाहिले. ओके, हे झालं. नोकरी लागल्यानंतर एक केस हो आपल्या महाराष्ट्रातच आहे, त्या MPमध्ये त्यांनी एका पोस्टसाठी ॲग्रीची कोणती तरी पोस्ट होती त्यासाठी अप्लाय केलं. अरे तिथं म्हणजे डिसेबलसाठी जागाच रिझर्व नाही.
मग आमचं थोडंसं इंटरॅक्शन झालं. इंटरॅक्शन झाल्यानंतर मी त्यांना थोडंसं गाईड केलं, मग आम्ही मूव्ह केलं. सेंट्रलची ॲक्च्युली ते सेंट्रलची हे होती, म्हणजे काय रिक्रुटमेंट एजन्सी, म्हणून आम्हाला मुख्य आयुक्तांना अप्रोच करावं लागतं. आयुक्त सरांनी ऑर्डर दिली. ऑर्डर दिल्यानंतर मग कसं काय जागा रिझर्व झाली? मला हे नाही म्हणायचं, का प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी आम्ही कोर्टात जायचं? का आमची हेळसांड आणि आम्हाला त्रास का? आमच्या कायद्यात दिले ना, हो कायदा वाचा ना. आरक्षण कसे ठेवावे याच्याबद्दलचं सेपरेट परिपत्रक आहे, का नाही वाचत तुम्ही? सेंट्रलचं परिपत्रक दिलं, सेम परिपत्रक महाराष्ट्र गव्हर्नमेंटने लागू केलं, का नाही वाचत तुम्ही? त्याला का नाही फॉलो करत तुम्ही? मग कोर्टाने कुठेतरी एक ठिकाणी ऑर्डर करायची आणि तेवढ्यापुरतं फॉलो करायचं, बाकीच्यांनी काय करायचं? बाकीच्यांनी काय करायचं? हे तर नशीब आहे मित्रांनो, मी नेहमी बोलतो, हे तर नशीब आहे. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट आपल्यासाठी मायबाप आहे. पण प्रत्येक वेळेस मी कोर्टात मूव का व्हायचं? तुम्ही कागद का नाही वाचत? त्यानुसार तुम्ही का लागू करत नाही या गोष्टी? अरे असे खूप गोष्टी आहेत हो, अशा खूप गोष्टी आहेत. दुसरा अजून एक पॉईंट, अंध म्हणजे अंशतः अंध आणि कर्णबधीर दिव्यांगजनांना रेल्वेमध्ये सूट नाही. का नाही? 100% अंध आणि 100% कर्णबधीर यांना सूट का? दिव्यांग हक्क कायदा 2016 नुसार 21 प्रकारचे दिव्यांग आहेत आणि PWD persons with disability म्हणजे कोण? तो व्यक्ती ज्यांचं दिव्यांग टक्केवारी ही 40% पुढं आहे, बरोबर. मग हे असताना मग अशा काहीच कॅटेगरीना सूट आणि बाकीच्या कॅटेगरीना सूट नाही असं का? असं असेल तर मग ते दिव्यांग हक्क कायदा 2016चं उल्लंघन नाही का? हां, साधं साधं गणित आहे ना. याचा अभ्यास कधी करणार आहे आणि का करत नाही तुम्ही? मग कायदा फक्त कागदावरच ठेवताय का? आम्ही हे केलं, आम्ही असं केलं, आम्ही तसं केलं, वा वा, दिव्यांग हिताच्या गोष्टी कागदावर केल्या, प्रत्यक्षात काय आहे आणि काय ह्याचं उत्तर पाहिजे, का नाही याचं पण उत्तर पाहिजे. पण याच्यासाठी ना तुम्हाला आणि मला जागरूक होणं जरुरी आहे. परत एकदा मी बोलतोय, कालच्या व्हिडिओत पण हेच बोललोय मी. कालच्या व्हिडिओत जे मी पॉईंट्स मांडले ना, ते पॉईंट्स तर इतके म्हणजे त्या पॉईंट्सचा तर आपण सगळ्यांनी गांभीर्यानेच विचार केला पाहिजे. अजून एक अडचण याच्याबरोबर येते, UDID card. UDID कार्डची प्रोसेस होते, अगदी छान स्वावलंबन सगळं चालतंय, पण कार्ड मिळतच नाही. 2-2 वर्ष, 3-3 वर्ष माझ्याकडे UDID कार्डच आलेलं नाही बाय पोस्ट. मग मी काय करायचं? प्रिंट घ्यायची. प्रिंट घेतलं की STवाले हे प्रिंट चालत नाही. काय करायचं? कोण मजबुरी माझी आहे ना, मी काय करू? मी अप्लाय केलं आहे, मी रीतसर सगळी प्रोसेस केली, मी सिव्हिल हॉस्पिटलला गेलो आहे, सगळं केलं आहे, तिथून पुढे अप्लाय झालं आहे, माझ्या पोर्टलवर दिसतंय, तिथं मॅसेज येतो आहे तुमचं कार्ड डिस्पॅच केलं जाईल. 3-3 वर्ष का नाही मिळत? माझं विनंती आहे स्वावलंबन पोर्टलला आणि तिथल्या लोकांना की या गोष्टीची थोडीशी फास्ट प्रोसेस होऊ द्यावी, म्हणजे दिव्यांगजनाचे ज्या हेळसांड आहेत ना त्या टळतील. याच्याच बरोबर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, त्याच्यासाठी तुम्ही मी प्रत्येक दिव्यांगजनाने जागरूक राहिलं पाहिजे, आणि तो म्हणजे बोगस दिव्यांग.
ह्यांची मजल बघितली कशी असते, मी जवळून बघितल्या त्या सगळ्या गोष्टी. आपण पण बारकाईने बघा, बारकाईने STमध्ये बसल्यावर बघा, STमध्ये बसल्यावर STचं तिकीट वाचावं, माझ्या हिश्श्याची माझ्या ताटातील भाकरी हिसकावून घेण्यासाठी हे बोगस. STचं तिकीट वाचावं म्हणून बोगस. नोकरीमध्ये हो, सगळ्यात मोठा प्रकार बीड परभणी, नोकरीमध्ये एवढे बोगस कुठून आणता, कसे आणता, कोण देतो तुम्हाला? हां, चिरीमिरी कुठं खाऊ घालता तुम्ही? अरे काय पद्धत आहे? आम्ही भोगलंय ना, आम्ही भोगलंय ना. माझ्यापैकी एखादा दिव्यांग ह्या तुमच्या बोगस नादामध्ये माझ्यापैकी एखादा खरा शिकलेला दिव्यांग, खरा विद्वान दिव्यांग, खरा कॅपेबल दिव्यांग, त्याची नोकरी हिसकावून जाते, घेतली जाते. हे पाप तुम्ही काय करताय? आणि काय झालं, हे बोगसची नुसती लिस्ट होते, हे सगळं होतं, काय झालं यांच्यावर कारवाई का नाही करत? कारवाई गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल का नाही करत यांच्यावर? हे फक्त एकट्याने होणार नाही, शासन दरबारी होईल का नाही माहीत नाही. तुम्ही मी प्रत्येकाने जागरूक राहावं लागेल या विषयामध्ये. हा फार महत्त्वाचा विषय मित्रांनो. आता हे सगळे विषय होत असताना याच्यावर आणखीन एक विषय बोलतो मी एकदा, आंतरराज्य ST प्रवास, ह्याच्यामध्ये पण असंख्य दिव्यांगाला अडचण येत आहेत. यायलाच नाही पाहिजे. तुमच्या स्टेटच्या सवलती तुमच्या जागेवर, हे मान्य. मी या स्टेटने एक सवलत दिली, त्या स्टेटला परवडलं, त्याने त्याच्या त्याच्या हिशोबाने सवलत दिली, बिलकुल मान्य. तुमच्या स्टेटच्या सवलती तुमच्या जागेवर असल्या तरी मी दिव्यांग आहे हे दाखवणारी माझी एकमेव ओळख आहे माझं UDID card. पत्र आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचं पत्र आहे, प्रत्येक स्टेटला पत्र आहे की कुठलीही सवलत देताना लोकल STची असू द्या, सिटी ट्रान्सपोर्टची असू द्या, इंटर स्टेटची असू द्या, कुठल्याही स्टेटची असू द्या, त्या स्टेटला सवलत देत असताना UDIDI ही एकमेव ओळख ग्राह्य धरावी. मग हे असताना महाराष्ट्र असो किंवा दुसरं कोणतं ॲडजर्नल स्टेट असो, त्याच्यामध्ये दिव्यांगजनाला प्रवास करताना त्रास का दिला जातो? हा त्रास सहन करणारा पण दोषी. त्याच्यामुळे एकत्रित आवाज उठवणं इथं पण गरजेचं आहे. आपण एकत्र व्हायलाच पाहिजे. आपण पाहिलं मित्रांनो, दिव्यांग हिताच्या काही गोष्टी मंजूर करण्यासाठी काही संघटना मोर्चे काढतात, धरणे देतात, हे सगळं करतात. किती दिव्यांगजन त्या गोष्टीमध्ये हजर राहतात? किती दिव्यांगजन? आणि मग खेदानी बोलतोय मी थोडंसं, आपल्याला सगळं घरी बसूनच मिळणार आहे का? मग त्या 2-4 जणांनीच फक्त मेहनत करायची का? आपण डायरेक्ट रेडीमेड मिळते म्हणून निवांत बसायचं आहे का? जोपर्यंत आपली ताकद दिसणार नाही तोपर्यंत आपल्या मागण्या मान्य होणार आहेत का? फक्त व्हॉट्सअप ग्रुपवर विविध प्रश्न विचारून आपल्या अडचणी सुटणार आहेत का? एक, आपल्यापैकी किती दिव्यांगजनाला प्रत्येक कायद्याचं सखोल नॉलेज आहे का? आपलं UDID काय ह्याच्याबद्दल तरी लोकांना माहिती आहे का? मग हे कुणी माहिती करून घ्यायची? कुणी माहिती करून घ्यायची? अहो, रोज थोडा थोडा वेळ दिव्यांग हिताची माहिती करून घेण्यासाठी जर दिला तर तुम्ही मी प्रत्येक दिव्यांग याच्यामध्ये परफेक्ट होईल ना.
आणि जर आपण परफेक्ट झालो तर आपल्या अधिकारासाठी पॉवरफुली बोलू शकू ना आपण. हे कधी होणार आहे? तर या सगळ्या गोष्टीनं आपण दिव्यांगजनांनी काळजीपूर्वक बघितल्या पाहिजे, त्याचा अभ्यास होणं जरुरीच आहे आणि दिव्यांगजनाची एकी होणं जरुरी आहे. विविध संघटना असू द्या, विविध पक्ष असू द्या, जे असतील ते त्यांच्या परीने काम करत राहतील, तो विषयच नाही आपला. मी तुम्ही दिव्यांग आहेत म्हणल्यावर पक्ष संघटना हा विषय बाजूला ठेवून तुम्ही मी सगळ्यांनी एकत्र आलंच पाहिजे. आपल्या आपल्या पातळीवर या ना, जिल्ह्याच्या पातळीवर एकत्र या, द्या येऊ द्या ना, 4-5 संघटना आहेत, 8 संघटना आहेत त्या जिल्ह्यामध्ये, या ना सगळेजण एकत्र. हित कुणाचं आहे? दिव्यांगजनाचं. मग ते हित साधण्यासाठी एकत्र यायला नाही पाहिजे का? त्याचबरोबर आपण पाहतोय हेल्थ इन्शुरन्स आणि तुमचं निरामया, बरोबर? निरामया ही जी स्कीम आहे ही फक्त काही काही दिव्यांगजनासाठी आहे, म्हणजे मोजके प्रकार दिव्यांगजनाचे त्यांच्यासाठी आहे. आणि इतर दिव्यांगजनासाठी जी स्वावलंबन नावाची हेल्थ इन्शुरन्स पॉलिसी होती, चांगली होती ती पॉलिसी, कारण कमी पैशामध्ये ती पॉलिसी दिव्यांगजनसह दिव्यांगजनाचं कुटुंब यांना हेल्थ कव्हर करून देणार होती, इन्शुरन्स कव्हर करून देणार होती. ती पॉलिसीचं काय झालं पुढं? चालू आहे की बंद हेच माहीत नाही. मग हे माहीत नाही, मग हे असं का? आणि याच्याबरोबर आणखीन एक गोष्ट मला बोलायची, ती म्हणजे ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका जे काय असेल, पंचायत समिती असेल, त्यांचा 5% निधी. हा 5% निधी याच्याबद्दल आपण जागरूक आहोत, पण त्याच्याबद्दलचं पूर्ण नॉलेज आपल्याकडे नाही, असं मला मागच्या एक वर्षामध्ये ज्यावेळेस मी विविध दिव्यांगजनांचे आलेले प्रश्न आणि त्याच्यावर उत्तर देतो त्यावेळेस कळतं. मित्रांनो, 5% निधी हा government देत नाही, कुठून वेगळा येत नाही. त्या संस्थेची जी वर्षभराची कमाई आहे त्या कमाईचा 5% हिस्सा हा दिव्यांग हितासाठी वापरायचा असतो. मग हा 5% हिस्सा वापरला जातो की नाही हे बघणं माझं तुमचं त्या हद्दीतील दिव्यांगजनाचं पहिलं कर्तव्य आहे. एकटा दिव्यांगजन जाऊन बघत असेल तर त्याला त्याचा रिस्पॉन्स मिळणार आहे का? त्याच्यापेक्षा जर 7-8 दिव्यांगजन, माझ्या गावातील दिव्यांगजन, माझ्या तालुक्यातील दिव्यांगजन जर एकत्र होऊन तिथं गेलो आणि त्यांना जर जाब विचारलं तर त्याचं उत्तर मिळेल की नाही? मिळेल की नाही? असं काही जरूर नाही आहे. आज यावर्षी शिलाई मशीन वाटली म्हणजे पुढच्या वर्षी शिलाई मशीनच मिळायला पाहिजे असं काही जरूर नाही. त्या 5% निधीतून सरासर सर्व दिव्यांग, किती दिव्यांग आहेत या दिव्यांगजनाला काय हित करता येतं याचा आराखडा आखून याचं कॅल्क्युलेशन करून तो 5% निधी वापरला जातो. त्याच्यावर अजून एक गोष्ट मला जाणवते, घरपट्टी म्हणजे मालमत्ता कर. मालमत्ता कराबद्दल पण बऱ्याच जणांचे कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत. मालमत्ता कर हा 50% सूट आहे, त्याच्याबद्दलचं एक सेपरेट परिपत्रक आहे. पण नुसतं बोलून मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही कोणाला तरी विचारतोय, कसं करायचं काय करायचं, प्रत्येकजण आपल्या आपल्या परीने उत्तर देतोय, ते उत्तर खरं आहे खोटं आहे चुकीचं आहे बरोबर आहे, त्याला परफेक्ट माहिती आहे, हे माहीत नाही काही, आणि त्या उत्तरावरून अरे त्याच्यापेक्षा परिपत्रक वाचा ना.
आहे ना महाराष्ट्र शासनाचं परिपत्रक, त्या पत्रकामध्ये या सगळ्या गोष्टी दिल्यात ना, मराठीत आहे. छानपैकी थोडासा वेळ काढा, 15-20 मिनिट वेळ काढा, परिपत्रक वाचा, परिपत्रक एक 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 शब्द लक्षात ठेवा आणि त्या परिपत्रकामध्ये कितव्या नंबरचं कॉलम, कितव्या नंबरचं बीट हे तुम्ही लक्षात ठेवा. ज्या विषयावर तुम्हाला बोलायला जायचं त्या विषयावर हे सांगा, अमुक अमुक परिपत्रक, या परिपत्रकामधलं हे हे कलम, या कलमानुसार हे सगळं मला माझा अधिकार आहे आणि तो मला मिळायला पाहिजे. तर यासाठी या सगळ्या गोष्टी आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी मात्र आपल्याला जागरूक राहावं लागेल. आपल्या हक्काचे प्रत्येक परिपत्रक, आपल्या हक्काचा आपला कायदा, त्या कायद्याच्या आधारे निघालेले ऑफिस मेमोरँडम, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मला प्रत्येक दिव्यांगजनाला माहीत राहणं ही काळाची गरज आहे. जर हे माहीत असेल तरच आपण आपल्या हक्कासाठी भांडू शकू. त्याचबरोबर परत एकदा सांगतोय, तुम्ही, मी, कुठलीही संघटना काही देणं घेणं नाही, प्रत्येक संघटनातले जे दिव्यांगजन आहेत ते आपलेच आहेत. आज जर एक संघटना आपल्या हितासाठी काम करते, तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या संघटनेचे द्या सोडून दुसऱ्या संघटना, ही संघटना आपल्या हिताचं काम होतंय ना, एकत्र या, चळवळ मोठी करा. ती जर चळवळ मोठी केली तर तुमच्या माझ्या हक्काचं मिळण्यासाठी मला फार कमी वेळ लागेल. त्याच्यामुळे मित्रांनो जागरूक व्हा, एकत्र या, एकमेकाला मदत करण्याची प्रामाणिक मनातून इच्छा ठेवा. एवढंच जागतिक दिव्यांग दिनाच्या दिवशी मी आपणास बोलतो. धन्यवाद मित्रांनो.